मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर. उद्या सकाळी साडेनऊ वाजता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपयांचा हप्ता वाटप केला जाणार आहे. मात्र मित्रांनो, ह्यासोबतच एक मोठी धक्कादायक बातमी देखील समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून तब्बल नव्वद लाख बहिणी वगळल्या आहेत. होय मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज पुढे आलेली आहे. तब्बल नव्वद लाख लाभार्थी यादीतील महिलांना वगळण्यात आलेले आहे. महायुती सरकारने आतापर्यंत घेतलेला हा एक सर्वात मोठा निर्णय आहे आणि अडीच कोटी लाभार्थी महिलांपैकी आता केवळ लाभार्थी यादीमध्ये एक लाख साठ हजार महिलाच राहिल्या आहेत. मित्रांनो, इतकी मोठी कारवाई का करण्यात आली, इतका मोठा निर्णय का घेण्यात आला, संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लगेच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहील आणि तुमच्याकडून कुठलीच महत्त्वाची माहिती मिस होणार नाही. मित्रांनो, ज्या महिलांना सध्या नमो शेतकरी सन्मान योजनेचा लाभ मिळत आहे, दरवर्षी तीन टप्प्यांमध्ये एकूण सहा हजार रुपये नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत महिलांना मिळत असतात. मात्र या योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळवता येणार नाहीये. योजनेच्या लाभार्थी यादीतून अशा सर्व महिलांना वगळण्यात येणार आहे. मित्रांनो, महायुती सरकारने अशा प्रकारचा निर्णय घेतला आहे की ज्या महिला लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र आहेत आणि त्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत, ह्या योजनेद्वारे दरमहा हप्ते मिळवत आहेत आणि ह्यासोबतच ज्या महिला नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत देखील लाभार्थी आहेत अशा जवळपास वीस लाख महिला आहेत. तर अशा सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात आलेले आहे. तसेच मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे विविध निकष आहेत जे लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये नोंदवले गेले होते. आता ह्या निकषांनुसार महायुती सरकारने अर्जांची पुनर्तपासणी करण्याचे ठरवले होते आणि ही प्रक्रिया जवळपास आता संपुष्टातच आली आहे. आणि मित्रांनो, ह्या प्रक्रियेद्वारे जवळपास सत्तर लाख महिलांना लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात आलेले आहे. म्हणजे ते वीस लाख आणि हे सत्तर लाख असे एकूण नव्वद लाख महिलांना लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात आलेले आहे. आणि उर्वरित सर्व लाभार्थी महिलांना ज्यांचे नाव आता देखील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत आहे, ज्यांनी फॉर्ममध्ये अगदी योग्य माहिती नोंदवली आहे, अशा सर्व महिलांना उद्या सकाळी साडेनऊ वाजता लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जानेवारी महिन्याचे एकवीसशे रुपये खात्यात मिळणार आहेत. मित्रांनो, तुमचं देखील लाभार्थी यादीत नाव आहे की नाही हे एकदा चेक करून घ्या, कारण तुमच्याकरिता सर्वात मोठी खुशखबर महायुती सरकारने दिलेली आहे. उद्या म्हणजेच दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी साडेनऊ वाजता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचा हप्ता जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की ज्या शेतकरी महिलांना शेतकी उपकरणे घेण्याकरिता अनुदान शासनातर्फे मिळते अशा महिलांना देखील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आतापर्यंत महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सहा हप्त्यांचे एकूण नऊ हजार रुपये मिळालेले आहेत. आता डिसेंबरचा हप्ता तर मिळाला, मात्र जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार ह्याची प्रतीक्षा महिला करत आहेत. मित्रांनो, लाडकी बहीण योजना महायुती सरकार पुन्हा सत्तेत येण्याकरिता गेम चेंजर ठरली होती. महायुतीच्या बड्या नेत्यांनी त्यांच्या जाहीर भाषणांमधून महायुतीचं सरकार पुन्हा एकदा स्थापन झालं तर आम्ही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपये देणार आणि टप्प्याटप्प्याने ह्या रकमेत वाढ करून पंचवीसशे आणि मग नंतर तीन हजार रुपये करू, म्हणजे दरवर्षी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये छत्तीस हजार रुपये टाकू असे आश्वासन त्यांनी दिले होते. आता मित्रांनो, जे वचन त्यांनी दिले होते त्याची पूर्ती करण्याच्या तयारीत महायुतीचं सरकार असल्याचं दिसत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पात याबाबत विचार होईल असं म्हटलं होतं. मात्र अर्थसंकल्प सादर करण्याची वाट बघत बसण्यापेक्षा त्याआधीच म्हणजेच जानेवारी महिन्यापासूनच महिलांच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपये आम्ही जमा करू. मात्र सदर महिलेने, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेने योजनेचा फॉर्म भरताना हमीपत्रामध्ये जे निकष नोंदवण्यात आले होते त्याची पूर्तता केली. जर त्यांनी माहिती सत्य नोंदवली असेल तर अशा सर्व महिलांना जानेवारी महिन्यापासूनच एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहेत. आणि अशा प्रकारची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच केली होती. मित्रांनो, सध्या राज्यभरात लाडकी बहीण योजनेविषयी छगन भुजबळ यांनी जे वक्तव्य केले होतं ते चर्चेत आहे. ते म्हणाले होते की ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नाहीत त्यांनी स्वतःहून या योजनेतून स्वतःचं नाव काढून घ्यावं. महिलांना आतापर्यंत जेवढी रक्कम देण्यात आली आहे ती परत मागण्यात अर्थ नाही. आतापर्यंत जे काही दिलं ते महिलांना अर्पण केलं असं समजू. मात्र ज्या महिला पात्र नाहीत त्यांनी स्वतःहून नाव काढून घ्यावीत, अन्यथा दंडासह वसुली केली जाईल असं देखील त्यांनी म्हटलं होतं. छगन भुजबळांपाठोपाठ आता आदिती तटकरे, ज्या महिला व बालकल्याण मंत्री आहेत, त्यांनी देखील लाडक्या बहिणींना एक थेट इशारा दिला आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये म्हणजेच निकषामध्ये बसत नसाल तर खबरदारीचा इशाराच आदितीताई तटकरे यांनी दिला आहे. तटकरेंच्या विभागाद्वारे म्हणजेच महिला व बालकल्याण विभागाने या संदर्भात काही महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत. पहिली महत्त्वाची सूचना म्हणजे स्वतःहून नावे वगळण्याचा सल्ला. महिला व बालकल्याण विभागाने निकषांमध्ये न बसणाऱ्या महिलांनी स्वतःहून योजनेतून नावे कमी करावी असे आवाहन केले आहे. अपात्र महिलांनी अर्ज मागे घेतला नाही तर त्यांना योजनेतील अनुदानाची रक्कम परत करावी लागणार आहे. मित्रांनो, अपात्र महिलांचे नाव लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येण्याचे निर्देश आदितीताई तटकरे यांनी दिलेले आहेत. तसेच मित्रांनो, या आधी सुद्धा धुळे आणि पुणे जिल्ह्यातील दोन महिलांनी स्वतःहून अर्ज मागे घेतले आहेत, ज्यामुळे त्यांचे अनुकरण इतर महिलांनी देखील करावे असा संदेश दिला जात आहे. तसेच मित्रांनो, पैसे परत भरण्याचा देखील नियम आहे. अपात्र महिलांनी योजनेतून नावे काढली नाहीत तर त्यांनी महिला व बालकल्याण विभागाच्या लेखाशीर्षावर पैसे भरावेत अशी सूचना आदिती तटकरे यांनी केली आहे. सोबतच जर आपण ह्या योजनेच्या निकषात बसत नसाल आणि तरीही लाभ घेत असाल तर त्वरित सावध व्हा आणि आताच अर्ज मागे घ्या असे देखील आदिती तटकरे यांनी आवाहन केले आहे. अपात्र महिलांना स्वतःहूनच नावे मागे घ्यावी लागतील किंवा मग दंड भरण्याची तयारी ठेवावी लागेल. त्यामुळे अपात्र लाभार्थींना दंड आकारला जाण्याची शक्यता आहे. जर आपण ह्या योजनेचे निकष पूर्ण करत नसाल तर योजनेचा लाभ घेणे थांबवा, अन्यथा आपल्या विरोधात कारवाई होऊ शकते. योजना निकषांची पूर्तता करणाऱ्या महिलांनीच योजनेचा लाभ घ्यावा. अपात्र लाभार्थ्यांनी योग्य ती पावले उचलून आपले नाव मागे घ्यावे, जेणेकरून अनावश्यक कारवाई किंवा दंडाची वेळ येणार नाही, असे देखील महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी म्हटले आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे कठोर वक्तव्य करण्यामागील कारणही आदितीताई तटकरे यांनी सांगितले आहे. त्या म्हणाल्या की अशा प्रकारचा निर्णय महायुती सरकार घेत आहे, जेणेकरून योजनेचा लाभ योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावा. ज्या महिला खरंच गरीब आहेत, गरजू आहेत, त्यांच्या जीवनमानाचा दर्जा उंचावण्याकरिता ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आदितीताई तटकरे यांच्या ह्या वक्तव्यावर तुमचे काय मत आहे? कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.